हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची खूप सुंदर अशी आज माझी सकाळ झाली होती. एक दिवस गेला की तेव्हा असं वाटतं चला आजचा दिवस चांगला गेला. आजचा दिवस पाहिजे तसं नाही, पण चला म्हटलं चला ठीक आहे, म्हणजे इतर गोष्टीमुळं नाही पण थोड्याशा तब्येतीच्या इश्यूमुळं जेव्हा संपूर्ण दिवस जाईल इतकं बरं वाटतं वाटतं चला आजच्या दिवसाला काहीच झालं नाही, असं झाली सध्या माझी कंडिशन. तर कालच्याला सांगितलं होतं, अरे वेळ हे बघा, कालच्याला सांगितलं होतं की माझा वाढदिवस आहे आणि मिस्टरांच्या लक्षात आहे की नाही, विश करतात की नाही. मला गॅरंटी खूप कमी होती, कारण म्हटलं त्यांची हवा पाहून त्यांनी एकदाही म्हटलं नाही बड्डे वगैरे काही. आणि अकरा अकरा सव्वा अकरापर्यंत तर ते घरी नव्हतेच, पुन्हा चॉकलेटने तोंड खराब केले आरवी नव्हते आणि डायरेक्टली आले साडे अकराला. तर त्यांच्या लक्षामध्ये होतं. आणि दुसरं असं की छोटंसं गिफ्ट म्हणा, सरप्राईज म्हणा, ते पण घेऊन आले होते. पण म्हटलं असं अचानक घडलेल्या गोष्टी त्या डायरेक्ट कॅमेरा चालू करायच्या आणि मग म्हणतात आता चला सुरू व्हा, हे मला कसं तरीच वाटतं. कारण एक मिनिट बसून बोलते, कारण आपलं एक थोडंसं रिअल लाईफ आणि काय म्हणतात हे यूट्यूबवरती दाखवून थोडंसं पर्सनल असावं आणि त्यातल्या त्यात त्यांना बिलकुल आवडत नाही असं यूट्यूबवरती सर्वच गोष्टी दाखवणं. तर त्याच्यामुळे ते काही मी व्हिडिओ चालू केले नाही. आणि त्यांना असं खा कसं तरी वाटतं की जेव्हा एकदम पर्सनल किंवा थोड्याशा आपल्या गोष्टी असतात तर कॅमेरा चालू करायचा आणि ते शो ऑफ करण्यासाठी, तर त्यांना ते पटत नाही, म्हणून मी एन्जॉय घेतला त्या मुमेंटचा. तर पेस्ट्री घेऊन आले होते, ती कट केली रात्री. आता पण एक एक आणलं, मी म्हटले होते नको म्हणून. आणि दुसरं असं गिफ्ट काय दिलं तर ते पण सांगेल व्हिडिओमध्ये. तर पहिले दिवाबत्ती करून घेते आणि त्याच्यानंतर सांगते बड्डेचं काय प्लॅनिंग कसं करणार आहे सर्व गोष्टी. आरवीला पहिलं फ्रेश करते. चल बाबू.
तर वाढदिवस म्हटला की प्रत्येकाच्या आवडीचा दिवस, कितीही मोठे झालो लहानांपासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येकाला तो दिवस हा प्रियच असतो. तर तसंच तर आता इथे मी दिवाबत्ती करण्यासाठी घेतली होती. दिवसभर त्यांनी बऱ्यापैकी प्लॅनिंग सांगितले, असं करू तसं करू, पण मी कुठल्याच ह्याला हो म्हटले नाही, कारण माझी एवढी इच्छाच नव्हती. तर त्याच्यामुळे आता इथे अगरबत्ती लावून घेतली. लक्ष्मी येण्याचा टाईम म्हणताना ना तर तो टाईम झाला होता. आणि ह्या वर्षी सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आवडीच्या दिवशी माझा बड्डे आला होता, म्हणजे सोमवारच्या दिवशी. तर त्याच्यामुळे जरा छान वाटलं की चला आवडीच्या दिवशी आपला वाढदिवस आला म्हणून.
पूजा वगैरे झाली आहे करून. तर आत्ता एक प्रश्न की घरी जेवण करायचं की कुठे बाहेर जायचं आहे, कारण तसं त्यांनी तयारी पूर्णपणे आणून दिली आहे मला घरामध्ये, पण माझी इच्छा नाही आहे की घरामध्ये स्वयंपाक करायचा आणि तो खायचा. तो बड्डेचा पूर्ण मूड निघून जातो. माझ्या आवडीनुसार मशरूम आणले कारण मला पनीर आवडत नाही. आणि स्वीटमध्ये हा भेटणारा फ्रेश आम्रखंड आणला आहे, पण माझी इच्छा नाही आहे. केक पण आणलेला दिसत असेल इथं बॉक्स, तर त्यामुळे. आणि रात्री काय घेऊन आले ते दाखवते. हे कुठं गायब झालं? हां, हे एक चॉकलेट आणलं होतं, आरवीने ऐकलं तर लगेच बाहेर म्हणून लपून ठेवलं असेल, कारण चॉकलेट्स घेऊन आले, एक पेस्ट्रीज घेऊन आले ते ती रात्री कट केलं आणि हा चॉकलेट. मला काही चॉकलेट खास आवडत नाही, एक फक्त मन राखण्यासाठी खाल्लं त्यांचं आणि बाकीच्या ठेवून दिल्या. त्यांनी पण खाले, आरवीने पण खाल्या. आरवी खूप जास्त चॉकलेट खाते आणि कमीत कमी चॉकलेट देण्याचा प्रयत्न करते. तर पहिलं त्यांच्याकडे जाते, त्यांना कन्फर्म विचारते काय करू, कुठे बाहेर जायचं आहे की स्वयंपाक करायला घेऊ म्हणून, आणि त्यावर ठरवते. सासूबाई गेल्यात हळदी कुंकवाला शेजारी.
मी त्यांना शॉपमध्ये जाऊन विचारून आले की जेवणाचं काय करायचं म्हणून. त्यांनी मी दुपारी आराम करत असताना मला सांगितलं होतं की मी स्वयंपाकासाठी सामान घेऊन आलो आहे, म्हणजे भाजीचं किंवा श्रीखंड वगैरे. पण मला खूप कंटाळा आल्यानंतर थोडंसं असं वाटलं की ॲटलिस्ट बड्डेच्या दिवशी जरी बाहेर गेलं तर बरं वाटेल. आता इथे काय गोंधळ चालला होता सांगते. जो आणलेला केक होता तो आरवीपासून इतका लक्ष ठेवावं लागत होतं, कारण ती शांतच बसत नव्हती. हातामध्ये सुरी घेऊन तयारच होते केक कट करण्यासाठी.
पहिले मग इकडे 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 काय करायचंय तुला?
खायचा.
काय खायचा?
केक.
केक खायचा. मग थांब ना थोडा वेळ. तू केक कसा कट करणार? खचक खचक. आणि तू मला हॅपी बर्थडे नाही म्हटला बाबू? पहिला हॅपी बर्थडे, मग मग केक. सारखी केक पाशी जाते, तर तिने तोच त्रास दिलाय मगापासून. हां, ते काय
हे हे कोणी हे कोणी घेता केक?
पप्पांनी त्याच्यातून काढून तिकडे ठेवून दिलाय. इकडे ना तू पहिलं मला हॅपी बर्थडे म्हण. कसं तू रात्री कशी म्हणत होती पप्पांनी तुम्हाला हॅपी बर्थडे? रात्री तू जागी होती ना बाबू? सांग बरं कसा म्हटला तू, सांग. तिच्याच नादामध्ये.
तर असा आरवीने चालवलेला गोंधळ कंटिन्यू तिच्या लक्ष ठेवायला लागत होतं, कारण तिला सारखा केक बाहेर काढायचा होता, तो कट करायचा होता. तिचं असं होतं की माझा वाढदिवस आहे. ती तिच्या पप्पांना पण म्हटली, पप्पा केक मी कट करणार, तुम्ही टाळ्या वाजवायच्या आणि मम्मीला खायला घालणार. तर असं रात्री पण खूप वेळ बारा वाजेपर्यंत जागी होती. तिला सांगितलं होतं की मामाचा वाढदिवस आहे असं. आता बऱ्यापैकी तिला समजतं, जसं जशी मोठी होती तशा तशा बऱ्याचशा गोष्टी कळायला लागल्या ते. आणि त्यांचं आणि माझं ठरलं की बाहेर जायचं, कारण ॲटलिस्ट आपल्या बड्डेच्या दिवशी तरी असं वाटतं की थोडंसं निवांत असावं, जे आयतं जेवण आहे तर ते खायला भेटावं. आपणच करायचं आपणच खायचं, खूप कंटाळा येतो. तसं त्यांनी मला दुपारी विचारलं होतं की बाहेर जायचं का म्हणून, पण माझं असं होतं की आज सोमवारचा दिवस, तुमचा उपवास, तर ते म्हटलं एक दिवस करेल तुझ्यासाठी ॲडजस्ट. तर त्याच्यामुळे आता इथे सासूबाईंचा आणि सासऱ्यांचा स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता, कारण सासरे कुठेही बाहेर जेवायला येत नाही, त्याच्यामुळे एकाला घरी थांबावंच लागतं. तर त्यामुळे दोघांचं म्हटलं थोडाफार अर्धवट स्वयंपाक करून तयारी करून ठेवावी, बाकीचं राहिलं की मग सासूबाई करतील. तर आता डाळ भाताचा कुकर लावला होता आणि आता इथे घेतला होता स्वयंपाक करण्यासाठी.
पीठ वगैरे मळून ठेवलं. त्याच्यानंतर मला लवकर आवरायलासुद्धा सांगितलं होतं त्यांनी, कारण लवकर गेलो तर लवकर आरवीच्या झोपेपर्यंत घरी येईल, तर त्याच्यासाठी. तोपर्यंत सासूबाईंना शेजारी सांगितलं होतं की आरवीला भरवा, म्हणजे बाहेर गेल्यानंतर ती कटकट करणार नाही, तर त्याच्यासाठी. पण ते काही शांत बसे ना, मग शेवटी मलाच तिला भरवावं लागलं. आणि जाण्या अगोदर म्हटले ते बेल्ट बेड तसाच पडलेला होता, म्हणजे आरवी उठली त्याच्यानंतर डायरेक्टली बाहेरची कामं झाडून वगैरे आणि त्याच्यामध्ये हे राहून जातं. मग आल्यानंतर कुठून बाहेरून आल्यानंतर खूप थकल्यासारखं होतं, बेड आवरा, त्याच्यानंतर पुढचं अंथरूण वगैरे तयार करा, मग कंटाळा येतो. म्हणून म्हटलं थोडासा टाईम आहे तर बेड आवरून घेते, म्हणजे आल्यानंतर टेन्शन राहणार नाही. आणि कुठे बाहेर गेलं तरी आरवी असं खात नाही, त्याच्यामुळे घरी आल्यानंतर तो तिचा सेपरेट टाईम आहे जेवणाचा, तो मला द्यावाच लागतो. किती ट्राय केलं बाहेर तिला खायला घालण्याचं तरी ते एवढ्या सहजासहजी खात नाही, ते मला अंदाज असतोच कुठेही जाताना. तर त्याच्यामुळे पहिले ते बेड लावून घेतला. त्यांनी सांगितलं होतं कमीत कमी साडेसातपर्यंत तरी आवरून घे, त्याच्यामुळे आपण लवकर येऊ. तर आता इथे ते पण आलेले होते, मी सुद्धा आवरून घ्यायला सुरुवात केली होती.
आरवीला नाही न्यायचे का मग?
नाही न्यायचं तिला,
आरवीला नाही न्यायची का?
नाही ती ऐकत नाही.
आता ते शॉप क्लोज करून आले होते. माझं मी आवरण्यासाठी घेतलं होतं, सिम्पलच टॉप घातला कारण जास्त हेवी वगैरे नको, आणि दोघांनी जायचं असं ठरलं होतं. मला खूप छान वाटतं असं रिलॅक्स थोडंसं बाहेर जायचं म्हटलं की, तर त्याच्यासाठी आरवीचं पण एक साईडला आवरून झालं होतं. म्हटले खूप वेळा मी असं दाखवलेली आहे माझी हेअरस्टाईल जी रेग्युलर करते, तरी पण कधी कधी कमेंट येतात की पफ कसा पाडता. तर कालच्याला डोकं दुखत असल्यामुळे तेल लावलं होतं, त्यामुळे थोडंसं चिपचिप, तर मध्ये एक थोडंसं गॅप पडलं. तर अशा प्रकारे थोडासा कंगवा फिरवून घेतला, लगेच आहे तसे केस सेट झाले. आपण म्हणतो ना की एखाद्या एखाद्या हेअरस्टाईलची आपल्याला वळण लागलेलं असतं आपल्या केसांना, त्यामुळे एवढा काही फारसा टाईम लागत नाही. माझं आवरून झालं. आता इथे बघा आरवीची गडबड कशी चालली आहे.
आरवी काय काय लावू? लाईट लावू? तू कुठे चालली बाबू, कुठे चालली तू? चप्पल नाही भेटत आहे तुझी? तिथे आहे बघ ना व्हाईट, बाहेर आहे के. चल बाहेर आहे ती देते, चल तुला. तू कुठे चालली ते तर सांग की मला.
आरवी, आरवी सुरू कुठे आहे?
अगं आरवी इथं नाही, इथं
कुंदामे ना कुंदामे.
हा स्कूल लांब आहे तुझं.
सुरू कुठे आहे?
दर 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 ही चप्पल घे तुझी. तू कुठे चालली ते तर सांग की. हा अगं सांग की, स्कूलला चालली का? बाय कर की मम्मा मला, बाय कर,
हे हे कुठे आहे? सुरी कुठे?
बाय. ती स्कूलला चालले का दोघे जण? आणि मम्माला
आम्हाला नाही ना.
मामाला नाही नेत. बापरे, कसला वास येतोय गाडीत.
आता आम्ही जाण्यासाठी निघालो. माझं होतं की जवळच लोणावळ्यातल्या एखाद्या हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती जाऊ, पण त्यांचं म्हटलं नाही, नेहमी जिकडे ते जातात खोपोली. तर मला थोडीशी ते आउटसाईड वाटते, कारण एक आपलं जाण्या येण्याचा नेहमीचा रस्ता नसेल तर थोडी ते आउटसाईड वाटते. तरी ते म्हटले काही होत नाही, तेवढाच टाईम लागतो, फक्त तुझी सवय नसल्यामुळे तुला तसं वाटतं म्हणून. तर आरवीचा इतका गोंधळ, कारण की तिला माहीत होतं केक कट करण्यासाठी जायचं आहे म्हणून.
इथे खोपोलीमध्ये पोहोचलोय. आरवीला चप्पल घाल, काढली का तिने चप्पल काढली?
गाडी कुठेच ठेवली कुठेच आहे, तुझ्या तिथंच ठेवली.
बाबू ये चल. हा का? तर आता इकडे आलोय. लोणावळ्यापासून बरंच अंतर पडतं का?
कुठं?
जायचं ना आता केक कट करायला? चल लवकर चप्पल घालून घे तुझी. आरवीला काही शांती राही ना.
ते आले मम्माचा बर्थडे करायला आले.
आरवी
अरे पाडायचं नाही, ओके. मी घेऊ का बेटा?
चाललोय आम्ही.
पडेल ते.
आता इथे हॉटेलमध्ये पोचलो होतो. माझा आता दुसरा टाईम असेल. मागच्या वेळेस पण खोपोलीला जेव्हा मठामध्ये आले होते तेव्हा पण इथे जेवणासाठी थांबलो होतो फूड पार्कमध्ये. छान आहे म्हणजे सर्व्हिस वगैरे, आणि फॅमिलीसाठी सुद्धा एक वेगळा सेक्शन आहे, तर त्यामुळे कुठेतरी कम्फर्टेबल वाटतं. इथे पुढे पण मस्त अशी झाडं लावलेली, पाण्याचा छोटासा कारंजा वगैरे सोडलेला आहे. आरवीला ते पाणी पाहून खूप छान नवल वाटलं, तर थोडा वेळ तिने तिथे टाईमपास घेत केला, खेळण्याचा आनंद घेतला. रोडच्या लगेच कडेला, असं काही फारसं आतमध्ये वगैरे जावं लागत नाही. तर त्यामुळे मिस्टर कधी कधी फ्रेंडसोबत येतात, तर त्यामुळे त्यांचं असं आहे की एखाद्या ठिकाणी टेस्ट आवडली का मग ते किती लांब असो किंवा थोडंसं जड पडलं तरी चालेल, पण तर ते तिकडेच जातात. तर इथे तिला खेळवली आणि त्याच्यानंतर आतमध्ये घेऊन निघालो.
हे पाडलं.
बाबू मी घेते ना दे.
नको मी.
बरं ठीक आहे, चल
आज आहे का फॅमिली पॅक मारते.
चला चला ना बघू. बाबू चल, चला चला बस. हा
कुठंतरी समाधान वाटलं की चला आपला घरी आलेला केक कसा तरी हॉटेलपर्यंत आला. कारण तुम्ही पाहिलं की ती सोडतच नव्हती त्याला. खूप वेळा तिला म्हटले मी घेते, तिचे पप्पा म्हटले घेते म्हणून, पण ती काही तयार होत नव्हती देण्यासाठी. आता ते ऑर्डर वगैरे देण्याचं चालू होतं, पण म्हटलं थोडं एक पाच मिनिट थांबा, पहिला केक कट करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग पुढचं जेवण वगैरे आणा म्हणून. तर असं तर आता ते केक आणला होता. मला काही कोणता फ्लेवर वगैरे त्यांनी सांगितलं नव्हतं, पण माझ्या आवडीचा आणलं होतं. आवडीचाही नाही म्हणता येणार, पण आता जस्ट म्हणतात ना रिसेंटली माझी ती आवड झाली. मध्ये एक दोन वेळा खाण्यात आला होता, तर तेव्हा मला खूप छान वाटला रसमलाईचा केक. तर त्याच्यामुळे त्यांनी आवर्जून हा केक मस्त नाव वगैरे टाकून, तर मला असं छोटंसं आणि स्वीट छान बड्डे सेलिब्रेशन छान वाटलं. मला कामाच्या दिवशी, बड्डेच्या दिवशी काम नको वाटतं, रिलॅक्स असं वाटतं की रिलॅक्स असावं सर्व गोष्टी. तर त्यामुळे किती नाही म्हटलं सासरी बड्डे म्हटलं की आपली आपल्यालाच कामं करावी लागतात, पुन्हा ते आवरणं, स्वयंपाक करणं, ह्या सर्व गोष्टी, त्यामुळे सर्व मूड निघून जातो बड्डेचा. की ते आता केक कट करण्यासाठी घेतला होता. हे त्यांचं चाललं होतं ऑर्डरचं डिस्कशन, काय ते तोपर्यंत मात्र आरवीने उद्घाटन करून झालेलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी सुरी वगैरे मारून झालेल्या होत्या.
थांब की
ते म्हटले ॲटलिस्ट आता थोडंसं का होईना कट कर.
मामा आपण कापायचं. ओके,
तर ती म्हणत होती मला कट करायचा, मी नाही देणार म्हणून.
दे इकडे, मी काढतो.
तर मी तिला असं म्हटले मी फक्त थोडासा हात लावते, तूच कट कर म्हणून.
दे ना, मी काढतो.
Happy birthday Aarvi.
Happy birthday Aarvi, happy birthday आरवीची mamma, happy birthday Pallavi, happy birthday. थांबा, थांब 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 थांब. खाऊ, खा ना, खा ना, तू खा ना. अच्छा,
ते नको ठीक आहे.
Okay, happy birthday.
हा
ओके, तुला देऊ का? काय देऊ तुला? हे देऊ? खाना छान आहे.
बाबू आता खचखच नाही करायचं सारखं. डोकं ठेव बाजूला.
हम्म.
आता इथे जेवणाचं स्टार्टर आलं होतं, मसाला पापड, आणि इथे केक कट करून झाला होता. आणि ते म्हटले की इथले असणाऱ्या वेटरला देऊ का म्हणून, कारण एक विचारणं गरजेचं असतं, खातील नाही खातील तर त्याच्यामुळे. आणि मी त्यांना विचारत होते की टेस्ट कशी, मी फक्त नावाला एक छोटासा पीस खाल्ला होता, कारण गाडीमध्ये मला थोडासा त्रास होतो येताना जाताना. ज्यांना गाडीचा प्रॉब्लेम आहे त्यांना माहीत आहे, कशीही गाडी असली तरी असं एक वेगळाच वास येतो. तर त्याच्यामुळे तर मी गोड खाल्लं नाही. आता इथे जेवणाची तयारी होती सुरुवात. छान असं जेवण होतं, डाळ, सर्व सलाड वगैरे आणि भाजी मिक्स व्हेजच घेतली होती. जेवण केलं आणि त्याच्यानंतर घरी येण्यासाठी निघालो.
जेवण झाले करून आता निघालोय जाण्यासाठी. छान होतं जेवण आहे ना का हो?
गार हवा. हा.
तर बंद करा. तर छान वाटतं ॲटलिस्ट बड्डेच्या दिवशी तरी असं आहे ते जेवण. ह्यांनी सर्व घरी मटेरियल वगैरे आणून दिलं होतं, पण ते आपल्या बड्डेच्या दिवशी आपणच बनवा, आपणच खावा, त्यानंतर आपणच पसारा. हे का बंद केलं?
आवरा.
आपणच पसारा आवरा. हम्म. तर त्याच्यामध्ये काही एवढा बड्डेचा आनंद येत नाही, म्हणून मला छान वाटतं की ॲटलिस्ट स्वतःच्या बड्डेच्या दिवशी तरी असं रिलॅक्स निवांत जेवण.
ओके,
बड्डेला गिफ्ट काय दिलं तुम्ही मला?
गिफ्ट ना.
बड्डेचं गिफ्ट तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. का आणलंय मी नाही, घरीच ठेवले. तर गिफ्टमध्ये थोडंसं कमी डोकं चालतं आहे की नाही, कमी.
हम्म.
तर त्याचे नाही, एक दोन वेळा आणलेलं, पण ते मी असंच म्हटलं एवढं महाग कशाला आणलं, असं तसं तसं. तर त्याच्यामुळे त्यांनी गिफ्ट आणणं बंद आहे की नाही. तर घरी गेल्यानंतर दाखवते डायरेक्ट काय गिफ्ट दिलंय ते.
हम्म.
चला इथे एक छोटंसं मुलांच्या कपड्यांसारखं दिसतंय, बघायचं का तिथे?
कपडे नाही ते.
हा का?
आता आमचा झाला घरी येण्याचा प्रवास सुरू. छान गेला आजचा दिवस. जे एंड एंडचा टाईम होता तर तो मस्त दो आवडीची गाणी ऐकत मी आले होते. मला थोडेसे जुने जे गाणे आहेत तर ती जास्त ऐकायला आवडतात, त्यांना जास्त मी पसंती देते.
मुझको थोडा मूड
माझ्या डोक्यात तर होतं डायरेक्टच जायचं अलिबागला, पण ते तिकडे जायचं नसतं ना, डायरेक्ट अलिबागलाच गेलो असतो.
मुझको
तिकडे जायचं म्हणलं मग ते जरा थोडस.
और कहे तुम करोगे मेरी
तर असं मस्त गा आवाज कसा काय त्याच्याकडे लक्ष न देता मस्त दोघांनी गाणी ऐकत छान असं आलो होतो. इथे थोडा वेळ थांबलो. इथून हे दिसणारं खोपोलीचं जे दृश्य आहे खूप सुंदर दिसत होतं. मला जातानाच हे टिपायचं होतं, पण जाण्याची बाजू जी आहे तर थोडीशी अपोजिट साईड होती, त्यामुळे तिकडनं व्यवस्थित दिसत नव्हतं, म्हणून थोडंसं इथे थांबलो. म्हटले जरा थांबून जरा छान ह्या वातावरणाचा आनंद घेऊ. सगळं लखलख असं दिसत होतं.
आली जाऊन आरवीला खायला घातलं, आल्यानंतर तिने काही खायला नाही, झोपेला आली तर त्याच्यासाठी. तर आता म्हटली ब्लॉगचा एंड करते. त्यांनी दिलेले गिफ्ट ह्याच्यामध्येच ठेवलं होतं. माझे वॉलेट खूप लकी आहे, म्हणजे किती नवीन घेतले पण ते ह्यातलं चेंज करत नाही. का असतं बघा आपल्याला की ह्याला पैसे लागायला येतात असं, तर त्याच्यामुळे तर त्यांनी दिलेले गिफ्ट ते कुठल्याही प्रकारचं टेन्शन ठेवत नाही गिफ्ट आणण्याचं. मग असे सांगितल्याप्रमाणे की एक दोन वेळा आणलं पण ते प्राईसच्या अकॉर्डिंग खूप जास्तच होते. मग आल्यानंतर पुन्हा माझी कटकट, किती महाग पडलं असं तसं पुन्हा असं, मग त्यामुळे ते आता गिफ्ट आणण्याच्या भानगडीत पडत नाही. डायरेक्टली पैसे देतात आणि तुला काय घ्यायचं तर ते घे. तर हे माझं गिफ्ट आजचं. आणि पैसे दिले बरं पण असतं, आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. उगाच बड्डे गिफ्ट दिल्यानंतर नाराज पण होऊन दाखवता येत नाही की आवडलं नाही असं, आणि आवडलं नाही तरी ठेवून घ्यावं लागतं. तर त्यामुळे म्हणजे वाटले होते त्यापेक्षा चांगले पैसे दिले. मला असं वाटलं होतं की यावेळेस दवाखान्यामध्ये वगैरे खूप जास्त खर्च झाला आहे त्यामुळे नाही देणार, पण दिलेत. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तर आम्ही बघा मोबाईल बघण्यात बिझी झाली आहे. Bye bye, good night.